महाराष्ट्र न्यूज बातमी फक्त जनतेच्या हक्काची धनगर समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मुखेड तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू दोन दिवस झाले तरी अद्याप कोणत्याही प्रशासन अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही मुखेड तहसील समोर अशोक प्रल्हादराव नाईक यांनी गेले दोन दिवस झाले धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे त्यांना पाठिंबा म्हणून तालुक्यातील हजारो धनगर समाजातर्फे व वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आलाय धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी तालुक्यातील सर्व समाज उपोषण करते अशोक नाईक यांना पाठिंबा म्हणून उपोषणास्थळी दाखल झाले असून येत्या दोन दिवसात प्रशासनाने धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी दखल न घेतल्यास राज्य महामार्गावर चक्का जाम आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय तालुका प्रतिनिधी बालाजी साधू मुखेड मी गणेश बिरू राहणार नारनाळी तालुका कंदार येथील रहिवासी असून मी एक धनगर समाजाचा युवक या नात्यानं मान्य आमचे उपोषणकर्ते अशोकराव नाईक हे उपोषणला बसले असताना त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम आम्हा गावातील सर्व मंडळी इथं उपस्थित झालो आहोत तरी माझी इथल्या तहसीलदार असतील किंवा प्रशासनाच्या मार्फत मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील या सरकारच्या सर्व प्रशासनाला विनंती करतो की मूळतः महाराष्ट्रामध्ये आमचा धनगर समाज हा गावोगावी आठ आठ दिवस एक एक महिना जवळपास मेंढर घेऊन रानावनात फिरतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाज हा मुळता छत्तीसव्या क्रमांकावर घटनेमध्ये धनगड या नावानं उल्लेख ऑलरेडी केलेला आहे परंतु इथल्या प्रस्थापितांनी मागच्या सत्तर वर्षापासून आमच्या धनगर समाजाला झुलवत ठेवण्याचं काम केलेलं आहे तरी या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला मी एवढी कळकळीची विनंती करतो की धनगर र आणि धनगर ड या फक्त र आणि डच्या शब्दाच्या घोळामुळं आमच्या सत्तर वर्षापासून अनेक पिढ्या बर्बाद केलेल्या आहेत तरी हा समाज अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मेंढर राखून डोंगरदऱ्यामध्ये जीवन जगतोय त्यामुळं सरकारला कळकळीची विनंती आहे ताबडतोब आमच्या धनगराच्या लेकरांना एस टीचे सर्टिफिकेट हातात देऊन एस टीच्या सर्व सवलती लागू कराव्यात अन्यथा येणाऱ्या विधानसभा असतील किंवा भविष्यात कुठले महाराष्ट्रामधल्या ज्या काही निवडणुका होतील त्या निवडणुकीमध्ये धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला आहे आणि सर्व प्रस्थापित लोकांना धनगर समाज जर त्वरित आम्हाला सर्टिफिकेट हातात नाही दिले तर सर्व समाज मिळून महाराष्ट्रातील तमाम स समाज मिळून प्रशासनाला जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही एवढी मी प्रशासनाला कळकळीची विनंती करतो मी शंकर पाटील श्रीरामे अखरगेकर वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्षे मुखेड वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी आमचे सहकारी अशोकराव नाईक उंद्रीकर यांना उपोषणास बसले असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे तरी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी प्रशासनास एवढं सांगितो की ह्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन प्रशासन जागं होऊन आम्हा सर्वात धनगर बांधवांना जी आमची मागणी आहे ते मागणी त्वरित मान्य करून आमच्या अशोक नाईक आणि सर्व तमाम धनगर बांधवांना न्याय देण्याचं काम करावं नाही न्याय दिल्यास आम्ही पुढील काळामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यास आम्ही रस्त्यावर उतरू आणि आम्हाला वाटेल त्या पद्धतीने आमचा अधिकार मिळून घेऊ एवढंच मी सरकारला सांगू इच्छितो आणि जय भीम जय महाराष्ट्र महाराष्ट्राईबर मिस अपडेट